पाय
ते पाण्याची बकेट उचलायला गेले मी.
काय लावा तिकडं
आतमधून बाथरूम मध्ये ना ते सगळ्यांना लागतं एकदा.
लागते.
हा, दादाला बी लागलेले.
आणि जारच जोरात लागलं बा.
आई आता पण दादा
आजीला बी लागलेलं आहे. पावा हे.
पाय टेंगुळ
अहो नाही म्हणलं, गरम पाणी हे उचलायला गेली मी.
त्या काही
जन
ते सरकार.
कधी कधी वरती खाली.
दादा दादा बोल. टिट्ट्या म्हण, टिट्ट्या दादा, टिट्ट्या म्हण. आणि तिकडे आते. हा, शाळेत गेल्यावर का? हा, कसं वाटलं ग?
छान आहे हो.
हम्म. आणि कोमलसाठी ते आणलेले. कुठे ठेवले ते कपडे तुझे? आण ना.
ते ये ना ते कोणाची ते काय ते नाव?
हा
वैष्णवीची आहे ना.
आण ना. चिक्कू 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 टिटू. हे टिटूचा ड्रेस इथं ठेवलेला आहे, पण टिट्ट्याने घातला नाही अजून. किती त्यात? तर आपण आलेलो होतो खाटू श्यामला दर्शनासाठी. हे सगळे आपले नागपूरचे फॉलोअर्स आहे, सबस्क्रायबर फॅमिली भेटलेली. हाय करा. हां, आणि यांना सगळ्यांना व्हिडिओमध्ये फीचर्स व्हायचं आहे, त्यासाठी आपण व्हिडिओ घेतोय थोडा. तर आता हे व्हिडिओ दिसतील तुम्हाला, दिसत असेल व्हिडिओ दोन दिवसानंतर, तर तुम्ही घरी जाऊन व्हिडिओ बघा आणि सगळेजण लाईक करत जा बरं का. कमेंट कमेंट्स कोणी करतच नाही आम्हाला.
मी रेग्युलर बघते तुमचा व्हिडिओ आणि लाईक पण करते, मी करते.
आम्ही नाही दिसत आहे ना पण
बरं, आता हां ठीक आहे. आता काय करायचं माहिती आहे का, या व्हिडिओला नाही का तुम्ही अशी कमेंट्स करा की आपण इथे भेटलेलो आहे म्हणून, म्हणजे मला ओळखू येईल तुम्ही सगळे.
आम्ही तुमच्या सोबत आलो पाहिजे ना.
ठीक आहे, हां चालेल. मलाही भेटून खूप छान वाटलं. असाच सपोर्ट करत राहा आणि सगळ्यांना तुम्हाला आता हॅपी जर्नी, तुमचं दर्शन झालेलं आहे, आमचं बी नाही.
Thank you
हो चालेल, thank you.
thank you.
चला. राजस्थानी छोरी किसकी है और ये किसकी है राजस्थानी छोरी? हे बघा, हा ड्रेस आणलेला आहे. कसा दिसतोय सांगा परीला आणि पिऊला. जरा लांब उभा राहा ना मित्रांनो मैत्रिणींनो, जरा लांब उभा राहा. चला उभा राहा, गोल फिरा एकदा.
हिला काय समजतं पाहिजे, आम्हाला बॉल पाहिजे. मी गेला खाली.
कोणता बॉल आहे? आता खालून का ना.
बॅडमिंटन.
हा, तू पप्पाला मिस केलं? मिस केलं पप्पाला? मिस केलं का?
मिस मिस
आठवण आली तुला पप्पाची? किती आठवण आली ती? हो का? काय काय ए बुंडू, बुंडू तुला आठवण आली ती बेटा पप्पाची? हा, छान दिसतोय कोमल ड्रेस. कसं हे जरा लूज झालंय, ते व्यवस्थित पॅक करून घ्या लागेल. आणि हा एक ड्रेस आणला, तुम्हाला म्हटलं तर मी दाखवेन घरी गेल्यावर. हा एक परीचा ड्रेस बघ परी कसा आहे. हा
आता सरळ केलाय मी.
हा, शाळेत गेल्यावर का? हा, कसं वाटलं ग?
छान आहे हो.
हम्म. आणि कोमलसाठी ते आणलेले. कुठे ठेवले ते कपडे तुझे? आण ना.
ये ना ते कोणाची ते वैष्णवीची आहे ना.
हा आण ना.
तिच्या हातात
चिक्कू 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 टिटू, हे टिटूचा ड्रेस इथं ठेवलेला आहे, पण टिट्ट्यानं घातला नाही अजून. किती त्यात?
दोन आहेत.
हा दोन्ही तुझीच आहेत मग कट.
हे का
हा तर हे बघा.
तिच्या सारखं मला बी आहे.
लाईटच आणले का हो?
हा
तिच्या सारखं मला बी आहे.
हा छान छान छान. काळा आहे का हे? मरून आहे पाय एकदा.
साडी ती साडी
हा
काय ओढणी.
मग मी तर त्या दिवशी घालणार आहे आणि हे मी ते त्या दिवशी बी
आणि दुसरं बघ त्यातलं,
काय
घालणार आहे.
दुसरं बघ.
काय
थांबा बेटा इकडे या. ते दोन्हीही तुझे नाही आहेत. आता विषय काय झालेला आहे, मी तुझे हा बरं आवडले ठेवून घे, काही प्रॉब्लेम नाही.
तिला आवडले होते हे दोन्ही आवडले तिला.
पण ते सेम आणलेले होते, पण ते याच्यामध्ये होते पर्पल कलरमध्ये. आता रामभाऊन काय केलं माहिती का, तो जो एक खालचा तो तुझ्या हातातला सानूल देऊन टाकला एक तुम्ही, हा बी एक सानूल देऊन टाकला, म्हणजे ते एक्सचेंज झालेत. ते सानूकडे गेले, हे तुझ्याकडे आलेत ड्रेस.
पिवळे तुझं सारखं मला बी आहे
जा दे कोमल एक दे.
छान आहे ना?
आणि त्याला काही नाहीये.
माहिती आहे तुला काय झालं? आम्ही तिथे गेलो, आम्हाला हे म्हणे साडे सोळाशे रुपये. मग नंतर नाही नाही म्हणत तो हजार रुपयापर्यंत आला. म्हटलं आम्हाला नाही पाहिजे म्हटलं. नंतर म्हणजे आठशे मध्ये देतो. आम्हाला दुसऱ्या दुकानात हे सहाशे रुपयात भेटले, साडेसहाशे रुपयात.
परवडले ना मग तुम्हाला?
कपडा बघ एकदा, शिवायसारखा आहे का त्याचा? हा मटेरियल. आणि तो दुसरा त्याच्यावर राजस्थान डिझाईन आहे बघ. दे पहिले डिटेल दे, पहिले डिटेल दे.
हे मनीषा निवडून घेतले असं.
कोणी नाही नाही गाडीमध्ये एवढा पसारा कोण निवडून घेणार आहे? रामान आणून देईल तिला. प्रसाद दे सगळ्यांना. हाय प्रसाद,
कशात आहे?
लाडू आहे.
आम्ही उद्या
उपवास आहे तुम्हाला? पेढा पण आहे.
पेढा नाही दिसला, लाडूच दिसले.
आजी नमस्कार करा ना.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
आजी तोंड पाहा ना कसं सुजलं हनुमानासारखं, दाढ दुखायली ना.
नाही रे बाबा. हो
कोमल पहिले पण नाही घेऊन टाक हातातून, वाजा लागले सगळ्या त्या. टिट्टू ए टिट्टू हंसल इकडे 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 इकडे. हे चॉकलेट घ्या जरा, चॉकलेट कोणाला पाहिजे? हा घ्या.
एवढं पण लागते ना हिंजाला.
जुनी नवी ती जुनीच आहे.
अजून ठेवलं ठेवलं.
मग याच्यातलं हे
तू नको पाहू ना रे. अरे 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 ही पोरी धक्के कोण देऊ राहिली?
तसं नसते करत. थांब दीदी. हो चाल चाल.
तू नको बघू रे विजू, तुला रडायला त्याला मग.
अरे बाप्पा, नवीन माणसाजवळ येत नाही ती. ओ मा मोर मोकली शुभू, ओ मोकली शुभू.
घ्या लवकर ये, लवकर लवकर.
थांब ना, पाणी दिलं, पाणी दिलं सगळं.
ओ बो बो घेतलं तुला.
बर चाल.
ठेवायचं का?
कशी नाक करते ती.
तुला नाक करून दाखवायचं का?
हा त्यामध्ये काय?
हम्म.
मार असं असं मार असं मारा.
नाटक कसं करते ते?
नको ग आई, नको ग ना. अरे बाप रे ना रे बेटा ना, तसे नाही करू.
ना ना तुला नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही. मा ना ना बडे बाप्पा कसे करतात तुला? बडे बाप्पा कसे करतात? असे करतात.
हा चला ग, आवरलंय का तुमचं?
बाई
हे बघा माझे
भिजू घातलं ते.
अद्रक टाकून चहा ठेवला.
परीला हा एक ड्रेस ट्राय करायला लाव ना.
ते काढून घे रे तिचं.
चामा मित्रांनो, चल इकडे ये.
नाही जास्त खाली नाही होत.
हे बघा हा ड्रेस कसा वाटतोय.
छान वाटतं.
हे घरी घालायला छान ड्रेस आहे, मस्त एकदम. आवडला परी?
हा, आता उन्हाळ्याचा.
ते मी लावते.
ही म्हणजे माझं माझं बा म्हणजे ती तिच्या डोळ्यात बोट का घालती?
तिला असं करायला जाते ती डोळ्यात जाते.
हा का?
पप्पी घ्यायला जाती.
चलो भाई
उतार अभी कपडे उतार.
चलो, अभी स्वेटर गिटर पहनो, चलो बोला.
नाही, शटर घालून द्यायच्यावर आता राहू दे.
हा, राहू दे आता, राहू दे. सुटेल ना त्याच्यावर.
हम्म पाय
तिकडे बाब्या. ते पाण्याची बकेट उचलायला गेले मी.
काय लाव तिथं?
आतमधून बाथरूम मध्ये ना ते सगळ्यांना लागतं एकदा.
लागते.
हा दादाला बी लागलेले.
आणि झालं जोरात लागलं बा.
आई आता पण दिला
आजीला बी लागलेलं आहे. पाव हे. बा.
पाय टेंगुळ
अहो ना म्हणला गरम पाणी आहे उचलायला गेली मी.
हळद
त्या काही कधी कधी वरती खाली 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 खाली
जण
गरम शब्द
भला भला.
अहो अक्का, पाईप लागला असा.
पायने किती टेंगुळ आलं तर तशीच करते.
जळते बाई, तेच करते.
म्हणजे आता काहीतरी लावून देत हळद गिळद.
मी म्हणलं आईलाच लाव.
मी बरी झाली तुझ्यापासून नाही.
चलो पेशंट को दो.
चिरच पडली, ही चिरच पडली आहे पाहिजे.
पाईप लागला तुम्हाला पाईप.
नाही काय म्हणला ते गरम पाणी ते बमले देतो म्हणला.
चला दवाखान्यामध्ये,
नाही बापा. ते हसू राहिले त्यांना लागलं.
त्यांना हळद लाव थोडी.
आता काय करणार आहे? डोळ्यातून हसू येऊ राहिले ना, काय करणार आहे?
ए, झेंडू बाम लावा ना, झेंडू बाम लावली.
नाही बाम लावली नाही. बाम लावली.
बामीन जमान नाही तुम्हाला
ते बाजूला लावली बाजूला मग ते हे नाही होणार, सूज नाही येणार.
बाम नव्हती लावायची, हळद लावायची होती गरम.
सुजणार नाही.
हळद लावा जराशी गरम करून होती.
काय मर मर हो मग या लेकराची.
नाही तर मला माय मला लागेल.
किरा आहे ना त्या दरवाजाले का किरा मोठे मोठे
कोणता?
चिरा प- चिरा प चिरा पडले का?
दादाला लागलं होतं म्हणते. ते सगळ्यांना लागलं, आजीला लागलेलं आहे, मला लागलेलं आहे. कोणतं न सगळ्यांना लागलेलं आहे.
हा ते न सगळ्याला लागलेलं. न नाही लागला म्हणते आत्या.
इथं बसलेलं आहे दरवाजाचा काच.
दरवाजा लागला.
बाई ते हे लागलं का कडी लावतानी कडीचं ते हे लावता.
दरवाजा लागला का तुम्हाला? अरे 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 बापरे, ते नका सांगू आम्हाला लय कसतरी म्हणजे ऐकून.
आत्या आता दवाखान्यात जा एकदा.
अहो मी काय म्हणलं यानं काय हातपाय
काय शिकली नवीन हे तोंड करणं.
पप्पा पप्पा करतात ना.
नाही म्हणून तर म्हणलं की ओमले पाणी दे हे.
घ्या आता घ्या.
गरम पाणी ते आंघोळ करून आले होते, त्यांना पण ठेवलं होतं म्हणून.
हम्म, चल
आत्या तुम्ही तुझं दवाखान्यात जा.
चला. तर हे आत्या आमची रिकामी कामं.
करते.
हा तिथं गरज आहे का ओमभाऊला पाणी द्यायची? ओमभाऊची आंघोळ झाली. हा नाही का पिलू? किती थंडगार लागू राहिलं ग, वल्लग झाले बैल. हा चला टिटू हाय कर एकदा. चल हाय कर. काहीच रिॲक्शन नाही. चार दिवसात तुम्ही काय काय शिकले चला या बरं सांगा बरं इकडे मला. चला कोण कोण काय काय शिकलं? कोमल पिऊ मोबाईल पाहायचं शिकली झोपून. तू काय शिकली का? टीव्ही पाहायची का? परी टीव्ही पाहायची शिकली. आणि रितू एक असं तोंड करायला शिकले बा. कशी कधी रड बाळा.
बाम लावली ती ना. बाम लावले.
दादा
मला माना तुला तुम्ही आई म्हणजे बापा झाले असते ना किती किती
काय करावं सांगा, घरात आवाज खूप येत असेल. आताला बी लागलेला आहे, त्याला हळद लावली का? उठा, लावून घ्या एकदा हळद. हा, मला बी मग कसं तरी व्हायला ते पाहून.
लावली बा.
काय सांगू मित्रांनो, खूप त्रास होते बघून. हा बोल. ते त्या दरवाजा उघड बेटा, काका आला, दरवाजा उघड.
मी बुवा पण ते बापा ए रोयना, तुला तुला हाका मारते हो रामा रोयना.
तेव्हा कशी पाहते बा, कशी पाहते बाबा थांब ना.
राहू दे ना परे.
हा चला मित्रांनो, मी काय करतो माहिती का तुम्हाला, थांबा एक मिनिट, बोलतोय मी, थोड्या वेळाने भेटतो मी, कारण की याचा ग- खूप गोंगाट चालू आहे.
नळ लागला नळ. न तेच म्हणलं.
चला तर हे बघा, पिऊ इकडे काय म्हणते. पिऊ म्हण एकदा, इकडे बघ, खाली बस, खाली बस. हा म्हण पप्पा, हा म्हण, इकडे बघ, इकडे बघ, इकडे, हा इकडे बघ, इकडे बघ. हा म्हण पप्पा, म्हण पप्पा, म्हण पप्पा, पप्पा म्हण, म्हण पप्पा. ओ येडे, हा इकडे बघ, इकडे बघ. मग तुला चॉकलेट देतो मी. हा चॉकलेट देतो, चॉकलेट. हा पप्पा म्हण, पप्पाला आवाज दे, आवाज दे पप्पाला. आज ही नाही का पहिल्यांदा पप्पा म्हणली बघा, आणि मला खूप भारी वाटलं, माझी पिऊन पहिल्यांदा मला पप्पा म्हटली म्हणून. एकदा म्हण बाळा, पप्पा म्हण, पप्पा. हे पिऊ इकडे बघ, इकडे बघ बा, इक हा म्हण पप्पा, म्हण,
Papa. Yay! Very good.
म्हण एकदा पप्पा.
Pop. Papa.
हा good girl, thank you Piu.
Thank you.
तू म्हण
Papa.
पप्पा. Good morning audience, good morning.
वरती चालू आहे का कॉक?
तुमचे केस असे कसे झाले?
लावली ना पाणी.
हा इकडे रितू आहे, रितूला तुम्हाला दोन शब्द सांगायचे. सांग बेटा दोन शब्द, दोन शब्द सांग. हा सांग सगळ्यांना दोन शब्द सांग, दोन शब्द सांग सर. हा नाही बोलत, नाही बोलत. आणि आमच्या आत्या चालल्या बाबा आज वापस. विजू भाऊ गेले सकाळी पाच वाजताच, कारण की त्यांच्या ड्युटीचं लय अवघड आहे, त्यांना ड्युटीची हां ड्युटीची सुट्टी भेटत नाही. आणि ही पोरगी मला काय म्हणते माहिती का, तात्या म्हणते, तात्या म्हण, हा, हे अशीच बोलत बडे पप्पा म्हणायचं, मोठे पप्पा म्हणायचं, मोठे बाबा म्हणायचं. तात्या काय म्हणते बेटा? नाही ना, असं नाही म्हणू ना बेटा. हा, मी पण जरा आता जास्तच बोलायला लागली. ते दादा पोहे खायला जाय, पळ पळ, दादा पोहे खायला जाय, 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 जाय. पोहे खायले, पोहे पोहे पळ. दादा पोहे खायले ना, पोहे पोहे. हा. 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 दादा दादा बोल. टिट्ट्या म्हण, टिट्ट्या दादा, टिट्ट्या म्हण. आणि तिकडे आत्या, आत्या तुम्ही चालल्या का होत्या?
हो.
थांबा ना एक दिवस अजून.
नाही.
चला मी सोडून येतो तुम्हाला. चला चला बाबा, सोडून येतो, तुम्हाला बसून देतो नाही गाडीमध्ये.
तुला व्हिडिओ करायला लागते ना.
उद्या आता उशीर काय आहे, जाऊ द्या.
घे रे चिठ्ठ्या. हा,
हे बघा टिक्क्याला पैसे देते बघा आत्या.
हे घे चिठ्ठ्या.
हम्म. टिट्ट्या बडे पप्पा जवळ जमा करायचं. हा दे, हा दे बेटा, बडे पप्पाकडे जमा करतो.
देते ती.
हा तुला खाऊ आणीन खाऊ.
ते कुठे गेली परी?
हे बघा हे टिट्ट्याचे पन्नास रुपये.
पिऊ बरं दे.
कुठे?
देत नाही बडे पप्पाला? देत नाही, देत नाही पप्पाला आणि मम्मीला सांगेन ती पन्नास रुपये म्हणून. ते हुशार आहे ती, काय साधी थोडीच आहे बाई. हम्म. हा बोल, हे पन्नास रुपये. तुला चॉकलेट आणतो ना मी, चॉकलेट. हा चॉकलेट आणतो ना बेटा, चॉकलेट आणतो ना चॉकलेट. ऐकती का ती? हा झोपली बा, पैसे घेतले म्हणून झोपली बाई. <laughs> चल बाय कर आजीला, बाय कर चल.
आजी आमची गाडी
हा बाय करा. Okay good girl. काय पाहिजे तुला? पन्नास रुपये पाहिजे काय? हा
पोहोचला का विचार बरं विजू भाऊ?
एवढं लवकर का? अजून एक घंटा.
मग नाही नाही.
गाडी लागलीच नाही एवढं सकाळी, गाडी नसते ना.
लवकर गेले बाबा, लवकर गेला ते.
पाच वाजता गेला का सहा वाजता?
सहा साडेसहा, अकरा वाजले ना.
साडेसहा.
अ तुम्ही अ मग
रडू नाही ना बेटा,
तोंडच कसं करते गाजरला?
वेगळं शिकले ती तोंड करायचं.
हो नाही.
हे घे तिचे पन्नास रुपये, दे टाकून घालल्या तुला. भागो. कोमल कुठे गेली?
बैल
झोपू घालायली तिला.
हा
तर विषय कसा झालेला आहे माहिती आहे का? आत्याला नेऊन सोडले आता बस स्टँडला, बसून दिलं त्यांना.
हे कुठे आहे? ते हे कुठे आहे?
त्यांना रात्री दवाखान्यात पण नेलं होतं आणि दवाखान्यातमध्ये त्यांना ते काय सांगितलं का,
तर आपले हे कुठे चिठ्ठ्या कुठे चिठ्ठ्या?
इंजेक्शन दिले दोन.
दोन इंजेक्शन दिलेत आणि ते डोकं नीट होईना सांगितलं. आता सकाळी उतरलं ना.
हा उतरले.
हां, आणि जी झोप नाही झाली बघा ना ना मग चल चल चल, रडू नाही बेटा. हां ना ना, हां माझे गुड गर्ल आहे ना तू.
हम्म. तर आता विषय असा झालेला आहे की जे सोलार बसवलेले आहेत ना ते पाणी गरम करत नाहीये. त्या लोकांसोबत जरा बाचाबाची झाली, पण आता ते काहीतरी सोल्युशन काढणार आहे गेला. हां, थांब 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 थांब.
हो मग राजाला मारलो गो बाय हो मा हो.
हां, तर आई तिकडे घेऊन जातील दोन मिनटं.
आम्हाला हे चार दिवस झाले दुसरं
हम्म. तर त्याच्यावर सोल्युशन काढणार आहे. जर काही सोल्युशन नाही निघलं तर ते वरचं जे सोलार आहे ते मी फोडून टाकणार आहे आणि त्याचा व्हिडिओ बनवून टाकणार आहे. तर मग ते जे पुढं होईल ते बघून घेऊ आपण, कारण की आम्ही तेवढं प्र फर्स्ट्रेट झालेलो आहे. माझी आई पण परेशान झाली, पप्पा पण परेशान झाली सकाळी गरम पाण्यामुळं. आणि आपण एवढा त्रास नाही सहन करू शकत. पैसे देऊन त्रास कशामुळे सहन करायचा हे मला पटत नाही मेन म्हणजे. त्यामुळं हा सगळा विषय आहे. बघू काय होतं काय नाही ते कळलंच आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये.
हॅलो, बोला ना.
बघू दोन दिवसामध्ये प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला ठीक, नाहीतर आहेच मग आपल्याकडे सोशल मीडिया आहे, आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवून टाकू शकतो त्यांचा.
हे काय लगेच आलो.
मग ते सगळे जण प्रॉब्लेममध्ये फसू शकतात, जसे जे विकलं त्यांनी, ज्याने चेक केला तो आणि जी कंपनी पण. आणि राहिला प्रश्न आता इकडचा घरचा, तर आत्ता सगळे आज एवढं लोड आहे ना कामाचं, तुम्हाला सांगतोय. चार दिवसात जे व्हिडिओ आहे ते सगळे पेंडिंग ठेवलेले आहेत, म्हणजे हे ज्या स्वस्त जालन्याचे, आणि आज ते सगळे आता करायचे आहेत एक एक करून एक करून. आता अकरा साडे अकरा वाजायला लागलेत. तिकडे रेसिपी घ्यायची आईची, प्रमोशनचे व्हिडिओ सगळे सोबत आले. दोनच दिवस बाकी बघा, तीस आणि एकतीस या दोन दिवसामध्ये सगळं काही करून द्यायचं आहे. मंथ एंड झाल्यानंतर तुम्हाला माहिती काय प्रॉब्लेम होतो. आणि सगळा असा विषय सावळा गोंधळ होऊन पडलेला आहे. आता ते कसं सावरावं ते मला प्रश्न पडतो. आणि केली का?
नाही कर कर मा पप्पा.
अरे हां, परीची ट्रिप गेली माहिती आहे का आज तुम्हाला? आज नाही गेली, दोन तारखेला आहे.
कुठं चालली?
शंभर रुपये भरले, सिंदखेड राजाला घेऊन चालले.
इथं. हा, बरोबर.
सिंदखेड राजाला आहे, माझी जिजाऊ सृष्टी आहे ना तिथे घेऊन चाललेत.
जिजाऊ सृष्टी.
हां, तर शंभर रुपये फीस घेतलेली आहे. सकाळी नऊ वाजता जाणार आहे, दोन तीन वाजेपर्यंत वापस येणार आहे.
ही चालली का?
हां, तिला धाडलं ना बाबा, करायला पाहिजे, सगळं काही माहिती होतं नाही का, तेवढंच लेकरासोबत लेकरं खेळत जातात. बघू आता काय होतंय काय नाही. ती आहे एक्सायटेड, आई नाही म्हणू लागली धाडायला, पण म्हटलं जाऊ दे, म्हटलं बाबा करू दे एन्जॉय, तेच असतं सगळं, दुसरं काय असतं नाही का शाळेच्या दिवसामध्ये. चला मी आता व्हिडिओचा एंड करतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि परत एकदा तुमचा ओमदादा तुमच्यासाठी सोफ्यावरचा व्हिडिओ घेऊन आले, त्यासाठी लाईक करा बरं का. चला सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय, जय महाराष्ट्र.